जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपल्या या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. अ, आता सध्याला काय झालं, आता स- लगभग सगळ्या जिल्ह्यांची अ, भरती प्रक्रियेची तारीख डिक्लेअर झालेली आहे. आता आहे एस आर पी एफ. तर भरपूर जण विचारत होते की एस आर पी एफची तारीख कधी डिक्लेअर होणार आहे. तर एस आर पी एफची सुद्धा तारीख आता मित्रांनो काही अ, जिल्ह्यांची डिक्लेअर झालेली आहे, अ, म्हणजे काही गटांची डिक्लेअर झालेली आहे. तर एस आर पी एफची जी भरती आहे ती भरती अ, पाच फेब्रुवारीपासून चालू होणार आहे. आता हे वेगवेगळे गट जे आहेत त्या गटानुसार असणार आहे. आता सध्याला तरी एवढीच माहिती आलेली आहे की एस आर पी एफची जी मा- चंद्रपूर असेल किंवा गडचिरोली असेल, तर अशा ठिकाणी जे आहेत त्या ठिकाणच्या एस आर पी एफ गटांची भरती प्रक्रिया ही पाच फेब्रुवारीपासून चालू होणार आहे. तर ह्याच्यावरून असं कळतं की मित्रांनो, आता येणारा जो काळ आहे, म्हणजे हे येणारा जो पूर्ण द- पुढचा जो महिना आहे तो पूर्णतः महिना आपल्याला पोलीस भरतीच्या या तारखा डिक्लेअर ह्याच्यामध्ये झालेल्या दिसतात. म्हणजे आता बघा, काही काही जिल्ह्यांनी काय केलेलं आहे की अं, चालक भरती त्यांनी काय केली, सुरुवातीच्या दोन चार दिवसामध्ये चालक भरती पूर्ण संपवलेली आहे आणि अं, राहिलेले जे दिवस आहेत ते जनरल भरती घेत आहेत आणि सोबतच ते आता एस आर पी एफची सुद्धा भरती घेत आहेत. म्हणजे त्यांना काय टार्गेट दिलेलं आहे असं ह्याच्यावरून एक अं, कळून येतं की अं, त्यांना एप्रिल महिन्यापर्यंत संपूर्ण भरती संपवून त्यांना एप्रिल महिन्यामध्ये त्यांना लेखीची परीक्षा घ्यायची आहे. म्हणजे गेल्या वर्षी जशी अं, म्हणजे आतापर्यंत जशी ती भरती प्रक्रिया एप्रिल महिन्यामध्ये चे- पंधरा तारखेपर्यंत संपली होती, त्याच प्रमाणात आता सुद्धा अं, ही जी भरती प्रक्रिया आहे ही संपवण्याची द- दृष्टिकोन दिसत आहे. त्याच्यामुळं आता सुद्धा सांगतोय, महत्त्वाची अपडेट आहे की एस आर पी एफची जी भरती आहे ती पाच फेब्रुवारीपासून चालू होणार आहे. आणि जनरलच्या मी प्रत्येक वेळेस अपडेट तुम्हाला देतच असतो आणि ह्याच्या व्यतिरिक्त कुठली नवीन कुठली अपडेट आली तर मी आपल्या या चॅनलवर नक्कीच टाकण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. आजचा व्हिडिओ एवढाच आहे मित्रांनो. जय हिंद.